नमस्कार मंडळी, आज आमच्या गावचे सुपुत्र आणि आमचे मित्र श्री संदीप लाड यांची शिवसेना अ, उद्धव ठाकरे गटाच्या अ, सर्क- सर्कल प्रमुखपदी निवड झाली आहे. तरी अ, आम्ही त्यांचा एक छोटासा अ, सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवला आहे. त्यांना आमच्या दोघांकडून तसेच समस्त गावकरी मंडळी विरेगाव यांच्याकडून पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील दळवी हे त्यांना शाल शिरफळ देऊन अ, सन्मानित करत आहे. ही संदीप लाड हे आमच्या गावातील मध्यमवर्गीय कुटुंबातील एक तरुण कार्यकर्ते आणि त्यांना एक पाठिंबा म्हणून आपण हा एक छोटासा स्वागत समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी संदीप भाऊकडून आमची हीच अपेक्षा आहे, त्यांनी या त्यांच्या पदाच्या माध्यमातून गावातील जे कोणी अडचणीत असेल, गोरगरीब वगैरे कोणाला काही मदतीची गरज असेल तर त्यांनी त्यांच्या कार्यकाळात त्यांना मदत करावी या अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आता आमच्या गावातील सामाजिक कार्यकर्ते अ, संतोष पाटील दळवी उर्फ आमचे लाडके ता- तात्या हे दोन शब्द बोलतील.
संदीप भाऊ लाड यांची उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये सर्कल प्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांच्या भायडी सर्कलमधून मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.